महानगरपालिकेने जैन हॉस्टेलचा कुठलाही प्लॅन मंजूर केला नाही, याचा खुलासा केला नाही की आम्ही त्यांचा कुठलाही प्लॅन मंजूर केलेला नाही. या जैन हॉस्टेलचा प्लॅन मंजूर नाही तर नामंजूर केला आहे.
महापालिका मूक घेऊन गप्प का होती?
आता हे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारलं पाहिजे, मी काय उत्तर देणार. मुरलीधर मोहोळ यांना नाहक याच्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न हेतू पुरस्पर केला.
HND Jain बोर्डिंगच्या जागेच्या गैरव्यवहार प्रकरणामध्ये अनेक राजकीय नावं समोर आली. याच्यामध्ये महानगरपालिकेचं नाव सुद्धा समोर आलं. यामध्ये महानगरपालिकेने जी संबंधित जागा आहे HND boarding हाऊसची, ती जागा त्याचा प्लॅन जो आहे, ज्यावेळेस ट्रस्टींनी तो प्लॅन, तो जो ती जी जागा आहे ती बिल्डरला विकल्यानंतर त्या जागेवरती काय काय तयार होणार याचा जे प्लॅन आहे तो महानगरपालिकेकडे सँक्शन करण्यासाठी दिलेला होता आणि महानगरपालिकेने तो सँक्शन केला असं बोललं जात होतं. मात्र काही धक्कादायक खुलासे जे आहेत ते समोर आलेले आहे. महानगरपालिकेने हा प्लॅन सँक्शनच केलेला नाही आहे आणि अशी दिशाभूल जी आहे ती या सगळ्यामध्ये झाल्याचे दिसून येते. या सगळ्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी उज्ज्वल केसकर आहेत. नेमकी काय माहिती आहे? जो प्लॅन आहे तो सँक्शनच नव्हता, मग कशा पद्धतीने ही फसवणूक जी आहे ती झालेली?
मुळामध्ये महानगरपालिकेने जैन हॉस्टेलचा कुठलाही प्लॅन मंजूर केला नाही. या उलट IOD म्हणजे इंटिमेशन ऑफ डिसअप्रूव्ड, म्हणजे आम्ही तुमचं हे नाकारतो आहे अशा प्रकारचा प्लॅन सही शिक्का मारून दिला. IODचा रेफरन्स न देता पुणेकरांची दिशाभूल करण्यासाठी पुणे महानगरपालिकेने 22 मजली 28 मजली इमारती मंजूर केल्या अशा प्रकारचं बातम्या या सर्व ठिकाणी चालू होत्या. दुर्दैवाने पुणे महानगरपालिकेने देखील याचा खुलासा केला नाही की आम्ही त्यांचा कुठलाही प्लॅन मंजूर केलेला नाही. हा प्लॅन मंजूर न होता पुणेकरांची, सर्वसामान्य जैन समाजाची आणि जैन साधूंची देखील दिशाभूल करण्याचा प्रयत्न ज्यांना याच्यामध्ये राजकीय पोळी भाजून घ्यायची होती आणि ज्यांना आरोप प्रत्यारोप करून लोकांच्या मनामध्ये एक संभ्रमाचं वातावरण निर्माण करायचं होतं, त्या व्यक्तीने, त्या प्रवृत्तीने जाणीवपूर्वक ही बाब केली. आज मी महानगरपालिकेमध्ये आलो आणि मी विचारलं की आपण मंजूर केलेला जो नकाशा आहे त्याची प्रत मला द्या. त्यांनी मला सांगितलं की तुम्ही माहितीच्या अधिकारामध्ये अर्ज करा. मी अर्ज करायचा भाग वेगळा, पण मला एका ट्विटरवर ज्यांनी हा प्लॅन ट्विट केला होता तो मिळाला. त्याचा मी अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की पुणे महानगरपालिकेने या जैन हॉस्टेलचा प्लॅन मंजूर नाही तर नामंजूर केला आहे.
काय याच्या संदर्भातले काही पुरावे, जे ट्विट तुम्हाला सापडलं त्याचे काही पुरावे आहेत का तपशील?
हा प्लॅन आहे. या प्लॅनमध्ये तुम्ही बघू शकता IOD. IOD म्हणजे intimation of disapproved. IOD, I for intention, O for of, D for disclose,
असं सगळं असताना महानगरपालिकेवरती ज्यावेळेस काही आता तुम्ही म्हणलात की राजकीय पोळी भाजण्याहेतू महानगरपालिकेवरती आरोप करण्यात आले की महानगरपालिकेने अशा 23-24 मजलीच्या बिल्डिंगला परवाना दिला वगैरे वगैरे, मग यावेळेस महापालिका मूक घेऊन गप्प का होती?
आता हे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारलं पाहिजे, मी काय उत्तर देणार. परंतु महानगरपालिकेचा देखील याच्यामध्ये सहभाग आहे असं दाखवून पुणे महानगरपालिकेची प्रतिमा देखील मलिन करण्याचा प्रयत्न झाला. आणि मला असं वाटतं की या संदर्भामध्ये ही जी प्रक्रिया आहे सगळी त्यांना माहिती होती, ज्यांनी हे आरोप केले त्यांनी मुद्दाम जाणीवपूर्वक हेतुपुरस्पर, मगाशी मी म्हणलो की राजकीय पोळी भाजण्यासाठी आणि कुठल्या तरी उभरत्या नेतृत्वाला अडचणीत आणण्यासाठी न घडलेल्या गोष्टींचा बागुलबुवा उभा केला आणि या गोष्टी केल्या. मी आज प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलंय आणि फार जबाबदारीने सांगतो, पुणे महानगरपालिकेने जैन हॉस्टेल, त्यांचे ट्रस्टी, तथाकथित विकसक यांचा कुणाचाही नकाशा मंजूर केलेला नाही.
या सगळ्यांमध्ये आता खरं तर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहळ यांचं नाव जोडलं जात होतं आणि साधारणतः त्यांची सगळी जर पार्श्वभूमी काढली, विरोधकांनी टीका करताना त्यांच्या महापौर असण्याच्या कालावधीपासून आणि गोखले बिल्डर्सशी त्यांचा कसा संबंध आहे इथपासूनचा संबंध काढला. एकंदरीतच तुम्ही दीर्घकाळ महानगरपालिकेचं कामकाज जवळून अभ्यासता करता, भाजपचे तुम्ही सुद्धा नेते राहिलेले आहात किंवा आहात. एकंदरीतच या सगळ्यांमध्ये केंद्रीय मंत्री असणारे, राज्यमंत्री असणारे मुरलीधर मोहळ यांचा याच्याशी संबंध आढळतोय का किंवा याच्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं?
ते याच्यामध्ये मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी सुस्पष्टपणे सांगितलं, मी त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. त्यांनी कुठलीही गोष्ट लपवून ठेवली नाही. त्यांनी सांगितलं की मी आणि गोखले भागीदार होतो, मी त्यांच्या भागीदारीतनं मोकळा झालो, असं त्यांनी सुस्पष्टपणे सांगितलंय. आता ते त्या भागीदारी, आता भागीदारीमध्ये 25 कंपन्या असतात, तर त्यातल्या एखाद्या कंपनीने एखादा व्यवहार केला असेल तर दुसऱ्या कंपनीचा संचालक त्याला कसा जबाबदार असेल? पण त्या कंपन्या त्यांच्यातनं त्यांनी निवृत्ती घेतली होती, त्याचं डॉक्युमेंट आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मुरलीधर मोहळ यांना नाहक याच्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न हेतू पुरस्पर केला.
ठीक, ते एकूणच या सगळ्या संदर्भामध्ये उज्ज्वल केसकर यांनी आपली महत्त्वाची भूमिका जी आहे ती बजावलेली आहे. याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जैन बोर्डिंगची जी जागा आहे ती महानगरपालिकेने सँक्शन केलेली नाही आहे आणि ही सगळी काही लोकांनी महानगरपालिकेचा याच्यामध्ये थेट संबंध आहे आणि याच्यामध्ये महानगरपालिकेला बदनाम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला असंच देखील त्यांच्याकडनं या ठिकाणी सांगण्यात येते. मात्र महानगरपालिकेने जैन बोर्डिंगच्या कुठल्याही जागेचं अप्रुव्हल जे आहे ते या सगळ्यामध्ये केलेलं नाहीये, हे यातून सध्या स्पष्ट होताना दिसून येत आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.